पाऊस जोरात आलेला आहे आणि आम्ही परत चाललेलो आहोत आपल्या गाडीमध्ये. ते बघा तिकडे बघा, टेक्निकल इश्यू आहे, दरवाजाच ओपन होत नाही.
दरवाजा उघड, दरवाजा.
म्हटलं एंट्री करीन मस्त पैकी बाहेर, ओपनच नव्हता. बघा
तुम्ही बघू शकता हा ब्रिज आहे आणि खड्डा बघा केवढा मोठा आहे, केव्हा गाडी आपटते.
तर मित्रांनो, तळ बघा, तळ बघा.
रविराज काहीतरी आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या रत्नागिरीमध्ये खूप पाऊस पडतोय, कालपासून अगदी जोरात पडतोय. तर मित्रांनो, आता काय तर पाऊस थोडा थांबलेला आहे आणि आता आपण जात आहोत म्हणजे फिरण्यासाठी. कुठे जातो आहे अजून लोकेशन तर माहिती नाही, कारण लोकेशन चेंज होत राहतं. तर मित्रांनो, मित्रमंडळी आहेत माझ्यासोबत, तर ते येत आहेत, मी रस्त्यावर आहे, ते येतात इकडे. सो इथनं आपल्याला जायचं आहे, I think आरेवारे साईडलाच आपल्याला जायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहणार. जर व्हिडिओ आवडत असेल नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र मित्रमंडळी आलेले आहेत, हे बघा इथंच आहेत. सो कोण कोण आहे सांगतो तुम्हाला. मंथन आहे, प्रणित आहे, हो पप्प्या, वंश आणि आहे साहिल.
हॅलो गाईस,
आयुष ना आला का?
मेन करेक्टर नाही आला रे.
<laughs> कॉमेडी.
बस बस.
चला जाऊया.
नको. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती ratnagiri vlogs. मी स्वतः मंथन कांबळे <laughs> मालक.
चला निघूया आपण आता. उघड रे
त्या साईडनं, त्या साईडनं.
नाही तर राहू दे. चला आता आपण आता आपण आता निघालो इकडे. चला त्या साईडने दरवाजा लॉक आहे तो, काहीतरी टेक्निकल विषय आहे, टेक्निकल इश्यू. <laughs> चलो कुठं जायचंय पण?
अरे अरे
अरे अरे मी गेस बरोबर मारला. तर मित्रांनो, तळ बघा, तळ बघा,
रविराज काहीतरी आहे.
कसला पाऊस पडून गेला बघा. पोचलेलो आपण आता साखरतळ ब्रिज वरती आणि भरती आहे. व्ह्यू बघा इकडनं.
हा काय पाणी लय वाढलेलं वाटतंय काहीतरी.
काय बोलतो, पाऊस पडला दोन दिवस, भरती आहे.
अरे पण केवढं वाटतंय बघ, लय भरती आहे.
थांबूया की नको?
नको थांबे, नको थांबे, गाडी आहे मागे.
नको, येताना गाड्या पाटणा गाड्या आहेत. हे बघा आपली लाल परी चालली बघा, एस टी महामंडळ.
तुम्ही बघू शकता हा ब्रिज आहे आणि खड्डा बघा केवढा मोठा आहे, केव्हा गाडी आपटते.
तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. आणि आपण पोहोचलो आता बसणीमध्ये.
हा भेटेल.
तर मित्रांनो पोचलेलो आपण आता आरे वारे मध्ये आणि आपल्याला जायचंय पुढे पुढच्या बीच पुढच्या बीचवर जायचंय.
ये ये Guys, let me show you something. Wait guys, wait guys, just one minute.
आपला हा निसर्ग Konkan
Yes, Konkan सर्व कोकण आहे. मला रडू पडलं, रडू पडलं मला.
टेक्निकल इश्यू आहे, दरवाजाच ओपन होत नाही.
दरवाजा उघड, दरवाजा.
म्हटलं एंट्री करीन मस्त पैकी, बाहेर ओपन ओपनच नव्हता बघा.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
Technology. तर मित्र बाहेर पडलेलो आपण आता फायनली. तर मित्रांनो पाऊस सुद्धा पडतोय, मस्त वातावरण झालंय. आणि तर मित्रांनो पावसाने जोर केलेला आहे, पाहू शकता तुम्ही, काय दिसतच नाही आहे. पुन्हा काय दिसतंय काय?
भिजलो भावानो,
भिजलास? आम्ही पण भिजलेलो.
ये ये बघ किती भारी पाणी बघ.
पाणीच पाणी.
खिडकी उघड आहे.
खिडकी उघड जराशी.
सर्वच कोकण आहे.
सर्व <laughs> भारी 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 भारी, एक नंबर भाव. तर पाहू शकता हा बघा.
ए हे पाणी येते, बंद कर, अरे बंद कर, अरे बंद कर.
आता बघा इथे शेड खाली थांबताय. हे बघा आलेले.
एक नंबर ना, एक नंबर ना स्पॉट.
एक नंबर, एक नंबर स्पॉट.
कोण मालक इथले कोण मालक असेल तर आम्ही तुमच्या गोष्टींना काय हात लावलेला नाही, आम्ही खूप चांगली माणसं आहोत.
क्या बात कर रहे हैं?
हा सभ्य माणसं, अति सभ्य आहोत. आणि मस्त असा व्ह्यू आहे इथनं, तुम्ही मोबाईल मध्ये ना कॅप्चर होऊ शकत नाही असा व्ह्यू आहे. सो
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण आता आलो आहोत वारे बीचला. यस गाईस, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. रस्ते खराब आहेत पण ठीक आहे, मला ब्युटी तर आहे. हा पाणी उडतंय, पाणी उडतंय बघा, पाणी उडालं बघा. कमाल कमाल. लाईक फॉलो सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी लाईक भिजतोय बघा, आणि फोन पण भिजवलाय.
वर घे, सरळ वर घे, सरळ वर घे. व्ह्यू दाखवतो. एक नंबर फ्रेम, एक नंबर फ्रेम.
लाल लाल लाल. ही पाणी लवकरच नाही भाऊ.
हे आमचे मित्र, हा तुमचा होस्ट.
होस्ट अडकायला नाही पाहिजे काय.
नाही अडकणार गाडी.
मस्त
भाऊ, हा vlog हा vlog हंड्रेड के टच करणार आहे, मी सांगतो तुला. फुल फुल मस्ती, फुल मस्ती.
बीच वरती आलेलो होतो आपण आता आणि आपला एक शॉर्ट व्हिडिओ पण आहे, युट्यूब चॅनलवर टाकीनच मी. सो हे बघा, फोटोशूट करायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि त्यात पावसाची साथ आहे, मस्त असा व्ह्यू आणि पावसामध्ये एन्जॉयमेंट करायला खूप मजा येते. तर मित्रांनो, तुम्ही vlog एन्जॉय करत असालच, आम्ही पण एन्जॉय करतोय, तुम्ही पण या, आपलंच kokan आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पुढच्या बीचवर. पुढच्या बीचवर जातो ना रे, पुढच्या बीचवर चाललोय ना आपण. ओके, let's go guys.
हे आहे ना मॅट, ते पुढे टाका.
चलो,
मॅट पुढे करा.
आपले ड्रायव्हर चेंज झालेले आहेत आता. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत नेवरे बीच वरती. तर मित्रांनो, आपण आता इथे हेलिपॅड आहे.
आमचं विमान येत ना.
सो आमचा हेलिकॉप्टर, पर्सनल हेलिकॉप्टर आहे आमचा पर्सनल. सो आता आपण तिथे टाकतोय.
ते कुठे आला विचार, फोन कर त्यांना, किती वेळ थांबतोय आपण, फोन कर बोलव.
मित्रांनो, आपण रील शूट करण्यासाठी बाहेर उतरलोय, तर हे पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण एका स्पॉटवर थांबलेलो आहे. हा बघा, हाच तो एक हिडन प्लेस आहे रत्नागिरीमधील. म्हणजे Ganpatipule मध्ये तुम्ही इथनं चालतही जाऊ शकता. म्हणजे खालती गेलात ना, हे बघा या पायटण्या आहेत अशा, अगदी खालती बीच पर्यंत जातात या. तर इथून तुम्ही पुढे गेलात, खालती उतरलात की तिकडनं तुम्ही Ganpatipule पर्यंत चालत जाऊ शकता. आणि इकडे फॅमिली वगैरे खूप जास्त येतात. सो तुम्ही जर कधी येत असाल तर इकडे नक्कीच या. हा बघा, व्ह्यू एक नंबर आहे, एक नंबर व्ह्यू इकडनं. चला खालती जायचं आता. सो चला, स्पार्क सरकतायत. चलो let's go guys. तर भरती आहे, पाहू शकता पाणी वर आलेलं आहे. हे पाचची मंडळी कुठे राहिली?
राहिले ते.
तर आपण खालती आलेलो आहोत. तर तुम्हाला जर Ganpatipule साईडला जायचं असेल तर इकडनं तुम्ही सरळ चालत गेलात की तुम्ही डायरेक्ट Ganpatipule च्या बीचवरती मॅच होऊन जाता. म्हणजे इकडनं जायला रोड आहे तो जास्त, आणि जास्त वेळ थांबणारही नाही हो, कारण भरती आहे, पाऊस आहे, त्यामुळे अतिरेक करूनही चालणार नाही. तर जास्त वेळ नाही, पाच दहा मिनिटं आपण इथे थांबून डायरेक्ट आपण घरी जाणार. तर मित्रांनो पाऊस खूप जोरात आलाय. सो आपण खालती आलेलो परत, सॉरी वरती आलेलो, गाडीत बसलेलो आहे आणि पूर्ण भिजवलं पावसाने, फुल भिजवलं नाही बघा काय अवस्था आहे बघा.
मला दाखवू नकोस सांगेल.
दमलो धावत येईपर्यंत, अक्षरशः वर येईपर्यंत ना हवा टाईट झाली,
तू मागे जाऊया आता. हा
दे गाडीकडे बघ.
कारण पूर्ण पायथ्या चढून यायचं होतं वरती, पूर्ण खालती गेलेलो ना आपण.
हे पार्लेजी कुठे आहे?
सो सर्वजण आणि भरती पण एकदम म्हणजे लाटा आहेत ना जरा जोरात यायला लागल्या, त्यामुळे
पार्लेजी दे. तो पार्लेजी
चहा तो मला भूक लागली.
थांबलेलो नाही आणि डायरेक्ट वरती आलेलो.
इकडे गाडी बघा.
आणि आपण आता निघालेलो आहे परत पाठी. पाहू शकता पाण्याचा फ्लो बघा. तर मित्रांनो ह्या स्पॉटला आपण थांबतोय आता. का व्ह्यू आहे बघा, सुंदर असा नजारा. तर मित्रांनो ह्या स्पॉटला आपण थांबलेलो आहोत आणि इथनं तुम्हाला व्ह्यू पाहू शकता.
मला
एक खूप एक नंबर व्ह्यू आहे, हो एक नंबर.
ए मला तू गेला सिक्स्टी फाय तू केलेस? ए तुम्हाला जीपे केलेस सिक्स्टी फाय?
हो होय होय पाहू शकता हे बघा. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे एक जे इकडे टुरिझम वाले येतात, काही लोक येतात, हे बघा बाटल्या वगैरे बघा अशा टाकलेल्या आहे, कृपया अशा करून टाकू नका, नम्र विनंती आहे. आणि समोरचा व्ह्यू पाहू शकता, एक नंबर ढगाळ वातावरण झालेलं आहे. हे बघा तिकडच्या साईडला बघा,
काय ते रे कॉलेज
खूप एक नंबर नजारा झालेला आहे, खूप भारी वाटतंय.
आज
आलेलो आपण बसनीमध्ये आणि बसनीमध्ये हा स्पॉट आहे वडापाव सेंटर. सो इथेच वडापाव खायला गेलो आपण आता. चल
चटणी, लाल चटणी नाही काकी, चटणी दुसरी नाही, लाल चटणी वगैरे. Thank you बाबा.
तर मित्रांनो या वडापाव खायला. हे कसं आहे? एक नंबर. मंथन कसा आहे सांग, खा तरी आधी. एक नंबर ना. पाऊस पडतोय आणि वडापाव खाण्याची मजा. एक नंबर. या वडापाव. तर मित्रांनो खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. तो पाऊस पण आणि आता गारवा पडलेला मस्त पैकी.
चालायला बघ.
मित्रांनो, तर आता आपण चाललो घरी परत. खूप मजा आली, दमायला पण झालं, थंडी पण वाजते काय.
थंडी वाजते यार.
होय, आजारी नको पडायला बस तेवढंच. अं, तर तुम्हाला vlog आवडला असेल तर फॉलो, सबस्क्राईब सगळं करा. आमचे सगळ्यांचे इंस्टाग्राम हँडल्स आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये असतील, तर त्यांना पण फॉलो करा. असेच अं, चांगला कॉन्टेंट तुम्हाला बघायला मिळेल, तर सबस्क्राईब करा, आमच्या भावाला सपोर्ट करा.
होय, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
Yes yes.
तर मित्रांनो, फायनली आपण आलो आणि पाऊस सुद्धा पाहू शकता अजून आहे. तर मित्रांनो, आजचा vlog आपण इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.
व्ह्यू काय काय म्हणतात ते, watch Time, watch time जरा वाढवायचा आहे, तो जरा हेल्प करा, मग पैसे येतील, मग कॉन्टेंट भारी बनवू आम्ही.
Watch time complete.
असं आहे.
आयफोन घेऊ. बस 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 भाऊ बस.
आयफोन घेऊ. ओके, चलो, बाय बाय गाईज.
बाय.